या मनुष्य देहाचा शेवट कशा प्रकारे असावा? जन्म झालेला आहे, मृत्यू तर प्रत्येकाला आहे, जावं प्रत्येकाला लागणार आहे, पण जाणं माणसाचं कशा प्रकारे असावं याचं मार्गदर्शन या प्रस्तुत ओवीतून माऊली आपल्याला करतात. आणि ते मार्गदर्शन करत असताना माऊली म्हणतात, ज्याप्रमाणे एखादा झाकलेला दिवा आहे, अर्थात प्रज्वलित झालेला दिवा, पण त्याच्यावरती काहीतरी उपड झाकण ठेवलेलं आहे आणि तो दिवा कधी मावळतो कधी विझतो हे माहिती होत नाही, कळत नाही. त्या पद्धतीने कुठल्याही प्रकारची अधिक हालचाल, अधिक वेदना, कुठल्याही प्रकारची माया स्पर्श करत नाही, देहबुद्धी स्पर्श करत नाही, अज्ञान अंधश्रद्धा स्पर्श करत नाही. आणि ज्या स्थितीत आहे त्या स्थितीमध्ये तो माणूस आपल्याला कधी सोडून जातो याची कल्पनाही नाही, याची जाणीवही होत नाही. अशा प्रकारे मृत्यू असावा. ओवीवर अर्थपूजा बांधण्याआधीच्या निमित्तानं आपण या ठिकाणी ही प्रवचन सेवा आयोजित केलेली आहे. आपल्या या लाप गावातील आणि हे पाटील परिवार आणि पाटील परिवाराचे बाबा आपले आजोबा कैलासवासी हरिभक्त परायण गणपत संभाजी पाटील आजोबांना रविवार दिनांक नऊ अकरा दोन हजार पंचवीस रोजी देवाज्ञा झाली. त्यांचं वृद्धापकाळाने निधन झालं आणि त्यांच्या दशक्रियांच्या निमित्तानं, अर्थात आजोबांना जाऊन आज दहा दिवस पूर्ण झाले आणि दशक्रियांच्या निमित्तानं आपण या ठिकाणी ही प्रवचन सेवा आयोजित केलेली आहे. आजोबांच्या पाश्चात आमचे आईसाहेब असतील, त्याचप्रमाणे संजय मामा असतील, अविनाश मामा असतील, जगदीश मामा असतील, मम्मी अर्थात माधुरी राऊत, त्याचप्रमाणे संगीता धामणकर मावशी असतील, त्याचप्रमाणे रंजना वाडेकर मावशी असतील, त्याचप्रमाणे आजोबा असतील, दत्तात्रय आजोबा असतील, त्याचप्रमाणे सुमन आत्या, लक्ष्मण आजोबा असतील बाबा, त्याचप्रमाणे पुरुषोत्तम बाबा असतील आणि हा संपूर्ण पाटील परिवार. खरं तर या भावंडांपैकी एक भाऊ अर्थात आपले चंद्रकांत बाबा एक दोन चार वर्षापूर्वी आपल्याला सोडून गेले आणि त्यानंतर वृद्धापकाळाने आजोबांचं अर्थात रविवार दिनांक नऊ अकरा दोन हजार पंचवीस रोजी देवाज्ञा झाली. आजोबांना आजोबा आपल्याला सोडून गेले. खरं तर हे आध्यात्मिक क्षेत्रामध्ये कार्य करणारं पाटील परिवार. आज जर पाहायला गेलं तर माणसाकडे वेगवेगळ्या प्रकारची श्रीमंती असते.
पण विचारांची श्रीमंती जी आहे, कर्माची गुणांची श्रीमंती जी आहे, ही श्रीमंती आपल्याला आपल्या आई वडिलांनी केलेले संस्कार असतात किंवा मार्गदर्शन असतं. आणि त्याचप्रमाणे बाबांनी तर अगदी हरिभक्त परायण असतानाच त्यांनी या तुमचा आमचा निरोप घेतला, अर्थात माळकरी असतानाच तुमचा आमचा निरोप घेतला. या परिवारामध्ये आपले बाबांचे भाऊ असतील, अर्थात कैलासवासी चंद्रकांत बाबा असतील, त्याचप्रमाणे लक्ष्मण बाबा असतील, त्याचप्रमाणे दत्तात्रय बाबा असतील, पुरुषोत्तम बाबा असतील, आदी करून हा संपूर्ण पाटील परिवार, माळकरी परिवार संपूर्ण आध्यात्मिक क्षेत्रामध्ये यांचं कार्य आपल्याला पाहायला मिळतंय. आणि केवळ ह्या पंचकृषीतच नव्हे तर संपूर्ण भिवंडी तालुक्यामध्ये नामांकित असलेलं असं हे पाटील परिवार. आज अविनाश मामा असतील, जगदीश मामा असतील, श्याम मामा असतील, आदी करून सर्वच मुलं ही मामा सगळे माळकरी आहेत. चांगले विचार त्यांच्याकडे पाहायला मिळतात. मावशीसांचा जरी विचार केला, मम्मी असतील, मावशी असतील, सगळ्या त्यांच्याकडेही चांगल्या प्रकारचे विचार पाहायला मिळतात. त्याही मालकरी आहेत आणि आध्यात्मिक क्षेत्रामध्ये कार्य त्यांचंही तुम्हा आम्हाला सगळ्यांना पाहायला मिळत आहे. आजोबांनी काय कमवून ठेवलं किंवा आजोबांनी काय संपत्ती कमवली असेल तर ही सगळ्यात मोठी संपत्ती आहे. एखाद्या कुटुंबाची श्रीमंती जर तुम्हाला सांगायची असेल किंवा दाखवायची असेल ना, त्यांची घरं नका दाखवू, त्यांची शेतीवाडी नका दाखवू. त्याच्यामध्ये हिस्से होतात, वाटे होतात, कालांतराने कमी होतंय, त्याला वाटेकरी आहेत. आता त्याच्यावरून काय काय चाललं ते आपल्याला माहिती आहे समाजामध्ये. परिवाराची श्रीमंती जर तुम्हाला दाखवायची असेल, आपल्या घराची श्रीमंती जर तुम्हाला दाखवायची असेल ना, तर तुमच्या घरात असलेली निर्व्यसनी मुलं ही सगळ्यात मोठी श्रीमंती आहे, सगळ्यात मोठी श्रीमंती आहे. आणि ती श्रीमंती खऱ्या अर्थाने या पाटील परिवारामध्ये पाहायला मिळते. हे सगळ्यात मोठं या वरिष्ठांनी दिलेलं दान आहे. ही सगळ्यात मोठी श्रीमंती आहे या वरिष्ठांनी त्यांच्यासाठी तयार करून ठेवलेली, निर्माण केलेली. असो, मृत्यू हा प्रत्येकाला आहे. जन्माचा सोहळा आपल्या मनाप्रमाणे झाला नाही. तुम्हाला लाख त्या टायमाला वाटत असेल का आमच्या जन्माच्या टायमाला पेढेच वाटायला पाहिजे होते, पण आई वडिलांना पेढे मिळाले की बर्फी मिळाली की नुसतं गुळावर भागवलं हे आपल्याला माहिती नाही. जन्माचा सोहळा कसा झाला हे आम्हाला माहिती नाही आणि जन्माचा सोहळा आमच्या हातात नाही, नव्हता, पण मृत्यूचा सोहळा आपल्या हातात आहे. मृत्यूचाही सोहळा होतो, मृत्यूचाही सोहळा करता येतो. आणि आजोबांच्या दशक्रियांच्या निमित्तानं ही ओवी घेण्याचं कारणच ते आहे की आजोबांचा मृत्यू असा झाला, ज्या पद्धतीने या आठव्या अध्यायातील अठ्ठ्याण्णव्या ओवीमध्ये माऊलींनी ओळख करून दिलेली आहे का झाकली या घटीचा दिवा.
नेणी जे काय झाला केव्हा या रीती जो पांडवा देह ठेवी. बरं का, परवा एका ठिकाणी जेव्हा एक दोन आठवड्यापूर्वी प्रवचन झालं, आता प्रवचनाच्या ठिकाणी प्रत्येक वेळेला अर्धा पाऊण तास आधी अगोदरच पोहोचावं असं पोहोचत असतं. त्याप्रमाणे अर्धा तास अगोदरच तिथे गेल्यानंतर त्यांनी सांगायला सुरुवात केली आजीचा मृत्यू कसा झाला. त्या आजीच्या उत्तरकार्यांच्या निमित्तानं प्रवचन होतं. आजीचा मृत्यू कसा झाला आणि ते अभिमानाने सांगत होतं, आमची आजी अशी गेली तशी गेली, अठ्ठ्याण्णव्या वर्षी तिने निरोप घेतला, एवढी मुलं तेवढ्या मुली एवढे नातू एवढे पंतू, सगळं अगदी सांगून झालं. आणि विशेष म्हणजे मरताना आमची आजी एकालाही विसरली नाही. सगळ्या मुलांची गवस केली, सगळ्या मुलींची गवस केली, सगळ्या नातवंड. आणि तुम्हाला सांगतो अठ्ठ्याण्णव्या वर्षी निरोप घेतला तरी आजीची स्मरणशक्ती एवढी चांगली होती की पतवंडांची सुद्धा नावं विसरली नाही. नातवंडांची तर सगळ्यांची नावं घेतलीच घेतली, पण पतवंडांची सुद्धा नावं घेतली. आणि विशेष म्हणजे सगळ्यांची नावं घेऊन बरीचशी माणसं आजीला पाहायला मिळाली. अशा प्रकारे आजीने आमचा निरोप घेतला सगळ्यांचा. एक विचारायचं म्हणून विचारलं, म्हटलं सगळ्यांचं स्मरण केल्यानंतर, सगळ्यांची आठवण घेत झाल्यानंतर, सगळ्यांची नावं घेतल्यानंतर देवाचं नामस्मरण किती वेळा केलं बरं? म्हणजे नेमकं तेच विसरली बरं का. ज्यांना विसरायला पाहिजे त्यांची आठवण केली आणि ज्याचं स्मरण करायला पाहिजे ती विसरली. मग मला सांगा, मृत्यू चांगला झाला की वाईट झाला? तो आपला आपण ठरवा, मी नाही बोलू शकत. सगळ्यांची नावं घेतली म्हणजे मला काहीतरी त्यांनी आकडा सांगितला, बावीस पंटू, काहीतरी अठरा का सोळा नातू, मुलं मुली, एवढं सगळं त्यांनी त्या चिठ्ठीमध्ये लिहूनच दिलं होतं सगळं. आणि महाराज बोलून दाखवा एवढं सगळं. पण आम्हाला ते बोलण्यापेक्षा हे बोलायला आनंद वाटतो की आमचे आजोबा कधीही हरिपाठ न करता राहिले नाहीत, कधीही काकडा न करता राहिलं नाही, हे सांगायला आम्हाला आनंद वाटतो. ज्यांच्या दशक्रियांच्या निमित्तानं आपण ही प्रवचन सेवा आयोजित केलेली आहे. आता मी स्वतः समोर बघितलेलं आहे, खडवलीला जरी आले, मला तरी वाटतंय पप्पा पहिलीच वेळ असेल की भाद्रपद महिन्यातले गणपती आजोबांचे गेले असतील, त्यावेळेला आजोबांची तब्येत बरी नसल्यामुळे येऊ शकले नाहीत. आणि इतर वेळेला पण जेव्हा चार चार पाच पाच दिवस येऊन बिंदास्त राहायचे ना, त्यावेळेला हरिपाठाच्या वेळी हरिपाठ, काकड्याच्या वेळी काकडा, तुमचं तिकडे काय चालू द्या, आपलं व्यवस्थित चालू असायचं आजोबांचं. म्हणजे ही खरी श्रीमंती आहे, ही खरी विचारांची संपत्ती आजोबांनी गोळा केली, अर्थात निर्माण केली आणि ते मार्गदर्शन मुलांना केलं.
अशा प्रकारे भगवंताचं नामचिंतन करता करता बरं का, ज्याप्रमाणे तो झाकलेला दिवा कधी विझतो कळतही नाही, त्या पद्धतीने निवांतपणे पडलेले असताना आजोबा सहज भगवंताचं नामस्मरण करत करत गेले. हे मृत्यूचा सोहळाच याला म्हणतात. असं जाणं म्हणजे मृत्यूचा सोहळा म्हणतात. आता साधं उदाहरण आहे, कुठलीही गोष्ट प्राप्त करायची म्हटल्यानंतर किंवा कुठलीही गोष्ट साध्य करायची म्हटल्यानंतर साधना महत्वाची आहे, तपश्चर्या महत्वाची आहे, कष्ट महत्वाचे आहेत. कुठलीही गोष्ट असू द्या बरं का, संसार जर चांगला करायचा असेल ना, आदर्शयुक्त संसार जर करायचा असेल तर डोळे मिटून पण ती बाई सांगते अठराच वाट आहेत, दहा ताट आहेत, बारा टोपशे आहेत, बरं का. अभ्यास असतो. आणि कोणी कधी काय नेलंय ना, झोपेतून उठते ना तरी सांगेल दोन पहिल्या पेट तिने आणून दिलं नाही अजून. संसारी बाई म्हणतात तिला, बरं का. कुठलीही गोष्ट करायची म्हटल्यानंतर अभ्यास पाहिजे ना, साधना पाहिजे ना, तप पाहिजे. तपे बिना दैवत दिदले बिना प्राप्त, गुजवी नाही तर कोण सांगे, बरं का. दिवसभर जो किराणावाला, किराणा दुकानदार बिचारा एक रुपये, दोन रुपये, पाच रुपये, दहा रुपयाचा जो धंदा करत असतो, तो रात्रीच्या वेळी जेव्हा दुकान बंद करायचं येते ना त्यावेळेला अर्धा शटर घेतो. बघितलंय का कधी असं आपण? शटर अर्धा घेतो तो आणि मग आतमध्ये एकटाच काय करत असतो बरं, दिवसभर झालेला धंदा जे काय असेल गल्ल्यामध्ये तो मोजत असतो. आणि तेवढ्यात जर एखादा कोणी गेला ना तर ते सगळे बघितल्यानंतर त्याला आश्चर्य वाटत असतंय. आश्चर्य वाटासारखं काय नाही दादा, ज्या वेळेला तू दोन ब्लँकेट घेऊन झोपला होता ना त्यावेळेला पहाटे दुकान उघडून तो बसलेला आहे, संपूर्ण दिवसभराची तपश्चर्या आहे त्याची, तेव्हा त्याला ते फळ मिळाले संध्याकाळच्या वेळेला. घेतोय ना, मोजतोय ना. एखादा काम करायला एखादा मजूर किंवा एखादा माणूस येतोय ना आपल्याकडे, त्यावेळेला दिवसभर काम करताना त्याचा उद्देश फक्त एकच असतो, एकदा सूर्य मावळला, माझं काम पूर्ण झालं की चार पैसे मला मिळणार आहेत. हे दिवसभर केलेली एक त्याची तपश्चर्या आहे, बरं का. एखादा सेवानिवृत्त झाला असेल आणि सेवानिवृत्त झाल्यानंतर त्याला पेन्शन चालू आहे, चार पैसे येतात, बरं का. आणि मग कसं असतं, आता एवढ्या वर्षी त्यांनी काम केलंय, एवढ्या वर्षी त्यांनी नोकरी केली, कधी नातेवाईकांमध्ये अधिक करून त्याला बरेचसे कार्यक्रमाला जावं जायला मिळालं नाही नोकरी अभावी, कोणाच्या सुखदुःखामध्ये अधिक करून सहभागी व्हायला मिळालं नाही नोकरी नोकरी अभावी, नोकरीमुळे, अशा बऱ्याचशा गोष्टी असतात. पण जेव्हा सेवानिवृत्त तो होतो ना माणूस, त्यावेळेला तो मजा करत असतो. मजा म्हणजे काय, कुठं जाणं येणं वगैरे सगळ्या गोष्टी.
पण ह्या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर एखादा बोलतोय काय मजा आहे तुमची, आयते पैसे येतात, मिळेल बोलायला काही वाटत नाही याला, आयते पैसे येतात. दादा तीस पस्तीस वर्षाची प्रामाणिक पेल केलेली सेवा आहे, प्रामाणिकपणे सेवा केली म्हणून त्याचं फळ आता मिळतंय. तीस पस्तीस वर्षाची तिथे केलेली तपश्चर्या आहे, तिथे केलेली साधना आहे, त्याचं फळ त्याला मिळतंय, त्याचं फळ त्याला मिळतंय. कुठलीही गोष्ट ज्या वेळेला आपल्या वाट्याला आलेली कर्म प्रामाणिकपणे आपण करत असतो ना, त्या वेळेला घेतलेलं कार्य सिद्धीला जात असते किंवा साध्य होत असते. आता साधं उदाहरण आहे, शाळेमध्ये जाणाऱ्या पोरांनी अभ्यासच करायला पाहिजे ना. अभ्यास करणं ही त्यांची काय आहे? तपश्चर्या आहे. शाळेत जाणाऱ्या मुलांची तपश्चर्या काय, साधना काय? अभ्यास केलं पाहिजे ना त्यांनी जर पास व्हायचंय तर. पण कित्येक आपण पाहतोय कॉलेजला गेलेली मुलं अभ्यास न करता, अभ्यासाकडे लक्ष न देता, अधिक करून कॉलेजमध्ये न जाता कॉलेजला जायचं सांगून जातात आणि कुठे जातात बरं? जो प्रामाणिकपणे काम करत नाही ना, तिथे जे दिलंय ते त्याच्या वाट्याला आलेलं बरं का. अभ्यास सोडून जो मुलींच्या मागे लागतो ना त्याला काही मिळत नाही. <clears throat> आणि जो त्याच्या वाट्याला आलेलं काम प्रामाणिकपणे करतोय म्हणजेच काय, अभ्यास करतोय, अभ्यास करून उत्तीर्ण होतोय, चांगल्या प्रकारे प्रगती होते, त्याला मुलींच्या मागे लागावं लागत नाही, मुलींचे बाप त्याच्या मागे लागतात. हा फरक आहे. तपश्चर्या महत्वाची आहे, साधना महत्वाची आहे. आम्हाला जर आमच्या मृत्यूचा सोहळा करायचा आहे, आम्हाला जर शेवटचा दिवस गोड करायचा आहे, तर त्यासाठी आम्ही काय केलं पाहिजे? इंद्रियांना ती सवय आत्ता लावली पाहिजे, आत्तापासून लावली पाहिजे. आता बाबांच्या दशक्रियांच्या निमित्तानं आपण ही प्रवचन सेवा आयोजित केलेली आहे. त्यांनी अनेक वर्षे केलेली तपश्चर्या आहे, साधना आहे, अनेक गोष्टींचा केलेला त्याग आहे. म्हणजे पार अगदी ज्या वेळेला तारुण्यामध्ये लोक म्हणतात तारुण्य मौज मजा करण्याचं आहे, मस्ती करण्याचं आहे, पण त्यावेळेला सुद्धा ज्यांनी परमार्थ केला, भक्ती केली, भगवंताचं नामस्मरण केलं, भगवंताचं स्तवन केलं, त्याचा वृद्धापकाळ अतिशय चांगल्या प्रकारे असतो किंवा त्याचा भविष्यकाळ अतिशय चांगल्या प्रकारे असतो. आम्हाला जर आमचा शेवटचा दिवस गोड करायचा आहे, ज्या पद्धतीने माऊलीने या ठिकाणी मार्गदर्शन केलंय त्या पद्धतीने जर आम्हाला जगाचा निरोप घ्यायचा आहे, तर त्यासाठी आम्ही काय केलं पाहिजे? तपेविन दैवत आणि दिदल्याविन प्राप्त गुजेविन हित कोण सांगे. तप आहे, साधना आहे, सहज प्राप्त होत नाही, सहज प्राप्त होत नाही.
विश्वंभर बाबांपासून जर आम्ही विचार केला तर सात पिढ्यांची तपश्चर्या आहे, सात पिढ्यांची साधना आहे आणि मग आठवी पिढी जगद्गुरु तुकोबा आहेत. सहज नाही. माऊली कुठेही जन्माला येत नाही. ज्या ठिकाणी रुक्मिणी माता आहे, विठ्ठलपंत आहेत आणि ज्या ठिकाणी खऱ्या अर्थानं आध्यात्मिक कार्य पाहायला मिळतंय, देवाचं धर्माचं कार्य ज्या ठिकाणी अनुभवायला मिळतंय ना, त्याच ठिकाणी माऊलींचा जन्म होत असतो. चांगल्या विचाराची माणसं आम्हाला मिळतात, चांगल्या विचाराची माणसांची आम्हाला भेट होते किंवा चांगली माणसं आमच्या आयुष्यामध्ये येतात, तेव्हा ज्या वेळेला काहीतरी पुण्य असते ना आमच्या गाठीला, तेव्हाच त्यांची भेट होत असते, तेव्हाच ती माणसं आम्हाला मिळत असतात किंवा तेव्हाच त्यांचं मार्गदर्शन आम्हाला लाभत असतंय, तेव्हाच त्यांचं मार्गदर्शन आम्हाला लाभत असतंय. आणि म्हणून जिथून आमची निर्मिती आहे, जिथून आम्ही आलेलो आहेत, त्या तत्वाला, त्या महद्भूताला, त्या महत्त्वाला आम्ही प्राप्त व्हायचं आहे. हा तास कशासाठी चालू आहे? अध्यात्म म्हणजे तरी नक्की काय, परमार्थ म्हणजे तरी नक्की काय, देवकार्य म्हणजे नक्की काय? आता आमचा पाहण्याचा दृष्टिकोन काय झाला माहितीये का? एखादा प्रवचन करायला लागला ना का आम्हाला वाटतंय तो मोक्षालाच गेला, पण ही कला आहे. कळतंय ना? जसा बोलतोय, जसा बोलत असेल तसा जर वागत असेल ना, मग ती भक्ती आहे, मग तो परमार्थ आहे. एखादा कीर्तन करायला लागला ना की आम्हाला काय वाटतंय माहितीये का, ह्या याला आता मुक्तीच मिळाली, मोक्षच मिळाला, आता देवच झाला. <clears throat> कला आहे ती. आध्यात्मिक क्षेत्रामध्ये कार्य करत असताना वेगवेगळ्या प्रकारच्या कला आहेत. काहींच्या बोटामध्ये जादू असते, मृदुंगमणी झाले, काही गायनाचार्य झाले. ह्या कलेचा वापर जर आम्ही निष्कामतेने, निरापेक्षेने, कुठल्याही प्रकारचा अहंकार, अभिमान अंतःकरणामध्ये न ठेवता जर नम्रपणे सेवा म्हणून जर करत असू तर ती भक्ती आहे, तर तो परमार्थ आहे, तर तो परमार्थ आहे. मग ते का करायचंय, कशासाठी करायचं आहे? तर आम्ही जिथून आलेलो आहोत ना त्या तत्वाला, त्या मदभूताला आम्हाला प्राप्त व्हायचं आहे. पाण्याची निर्मिती ज्या सागरापासून झालेली आहे, असं म्हणतात, सागरामध्ये ते सूर्याचे किरण पडतात आणि मग त्याच्यापासून ते वाफ तयार होते आणि मग त्याचे ते ढग तयार होतात आणि मग ढग ते खाली आले की मग आपण बोलतो पाऊस पडायला लागला. ती प्रक्रिया आहे. प्रत्येक आकाशातून पडणाऱ्या पाण्याच्या थेंबाला जर वाटतंय की माझी निर्मिती जिथून आहे मी त्याला जाऊन मिळालो पाहिजे, मी त्याला जाऊन प्राप्त झालो पाहिजे. मग त्यासाठी बघा, नितोलीच्या रूपामध्ये खाली येतोय, बांधावर पडलेलं पाणी, शेतात पडलेलं पाणी, घरावर, दारात, ओळीत, गावात कुठेही जे पाणी पडतंय ते प्रत्येक पडणारं पाणी, प्रत्येक पडणारा थेंब ओळीच्या रूपाने, ओढाच्या रूपाने नदीला जाऊन मिळतोय.
आणि नदीच्या उगमापासून जर आपण विचार केला तर तिच्याकडे फक्त एकच विचार असतो, कितीही धके चपेटे सहन करावे लागले, कितीही जरी हाल अपेष्टा सहन कराव्या लागल्या, कितीही जरी डोंगर दर्या कपारे मोठमोठी झाडं जरी आडवी आली तरी मला एकच साध्य करायचंय, फक्त कोणाला जाऊन मिळायचंय. तिचा प्रवास कुठपर्यंत असतो? तिची जी काही धावपळ आहे ती अनेक प्रकारच्या दर्या कपाऱ्यातून अनेक प्रकारचे डोंगर पार करून निघत असते, जात असते. कुठपर्यंत? जोपर्यंत सागराला मिळत नाही तोपर्यंत तिचा प्रवास सुरू असतो. एकदा सागराला मिळाली ना की तो प्रवास संपला जातोय आणि ती नदी सागर रूप होते. तिचं वेगळं रूप उरत नाही, वेगळं अस्तित्व उरत नाही. आम्हालाही काय करायचंय? आम्हाला प्रवास करायचा आहे, धके चपेटे सहन करायचे, अनेक डोंगर दर्या सगळं काही आडवं येईल, सगळ्याला बाजूला सरून आम्हाला प्रवास करायचे. कुठपर्यंत? जोपर्यंत आमचं उगमस्थान जे आहे ना, महत्भूत जे आहे, महत्त्व जे आहे, त्या तत्वाला, त्या देवापर्यंत जोपर्यंत आम्ही पोहोचत नाही ना, त्या तत्वापर्यंत जोपर्यंत आम्ही पोहोचत नाही ना, तोपर्यंत आमचा प्रवास सुरू राहणार आहे. पण एकदा काय त्या महत्त्वाला आम्ही प्राप्त झालो, महत्भूताला एकदा प्राप्त झालो की मग तिथे आमचं अस्तित्व उरत नाही, आमचं वेगळं पण उरत नाही. त्या ठिकाणी एकरूपता होते, एकरूपता होते. एकदा समरस झाला ना त्या ठिकाणी, नोहे सारिता निराळे लवण मेळविता जळे. मिठाची निर्मिती ही पाण्यापासून झालेली आहे, पण एकदा काय मिठाला पाण्याचा संपर्क झाला ना की ते मूल तत्वाला प्राप्त होत आहे. आणि एकदा ते मूल तत्वाला प्राप्त झालं ना की परत मीठ नाही, परत मीठ नाही. लोखंडाला परिसाचा स्पर्श झाल्यानंतर सोन्यात रूपांतर झालं. आता मला सांगा, त्या सोन्याला कशाचा स्पर्श झाल्यानंतर परत लोखंड होईल? उसापासून साखर तयार होते, पण उसापासून तयार झालेली साखर काय प्रक्रिया केली तर परत ऊस होईल? आठव्या अध्यायामध्ये अनेक दृष्टांत दिलेत माऊलींनी त्यासाठी. आम्हाला त्या स्थितीला प्राप्त व्हायचंय, आम्हाला तसं व्हायचंय जिथून आमची उत्पत्ती आहे. आलासी कोठोणी जासी कवण्या रे ठाया, घरदार नोहे तुझी अवघी लटकेच माया. सावध होई बापा काळ लागला मापा, प्रपंच गुंत नको पाय बुडत असे बापा.
त्या तत्वाला आम्हाला प्राप्त व्हायचं आहे, त्या महद्भूताला आम्हाला प्राप्त व्हायचं आहे. जोपर्यंत त्याला प्राप्त होत नाही ना तोपर्यंत आमचं अस्तित्व वेगळं असतंय. मी देह आहे, संकुचित वृत्ती असते, पाहण्याचा दृष्टिकोन संकुचित असतो, पाहण्याचा दृष्टिकोन, राहण्याचा दृष्टिकोन, सगळं काही कार्य करण्याची दृष्टी जी असते ती संकुचित असते, फक्त आपल्या पुरतीच असते. मी देह आहे, देह जोपर्यंत आहे, मी देह आहे म्हणून जोपर्यंत आम्ही कार्य करतो ना तोपर्यंत आम्हाला सगळं आलं, सुखदुःख आलं, जय पराजय आलं, मान अपमान आला, सगळ्या गोष्टी आल्या, बरं का. आणि परमार्थात ह्या गोष्टी चालत नाहीत, बरं का. सातव्या अध्यायामध्ये माऊलींनी माऊलींना अं, सातव्या अध्यायामध्ये माऊलींनी भक्तांचे प्रकार मांडलेले सांगितलेले आहेत, बरं का. भक्त किती प्रकारचे आहेत ते प्रकार सांगितले सातव्या अध्यायामध्ये. आर्त, अर्थार्थी, जिज्ञासू आणि ज्ञानी प्रकार सातव्या अध्यायात सांगितले. पण देवाला आवडणारे भक्त आहेत ना त्यांची यादी बाराव्या अध्यायात दिली. संतुष्ट सततम योगी यतात्मा दृढ निश्चय मयर्पित मनोबुद्धिर्यो मद्भक्त समे प्रिया. मला कोणते भक्त आवडतात? आता खऱ्या अर्थानं बाबांसारख्या माणसांनी जो परमार्थ केला, मला वाटत नाही की कधी स्टेजवर जाऊन त्यांनी कुठल्या प्रकारे काही मोठेपणा मिरवले असेल, काही मोठेपणा मिरवावे म्हणून त्यांनी परमार्थ केला असेल. ह्या माणसांपर्यंत तो विशेष नव्हता, बरं का. लौकिकता किंवा प्रसिद्धी किंवा अजून काही ज्या गोष्टी ज्यासाठी आम्ही आता काही ठिकाणी काही पाहतोय, नारळ जर भेटला नाही ना स्टेजवर तर पाय आपटत निघणारे महाराज आम्हाला बरेच पाहायला मिळतात. एखाद्याला एखाद्याच्या कार्यक्रमात जर शाल नाही दिली ना, बरं का, शाल मिळाली नाही म्हणून अर्धा कार्यक्रम टाकून जाणारी माणसं महाराज आम्ही पाहतोय, बरं का. आम्ही बाबांसारख्या जे ज्यांनी काही परमार्थ केला, जे काही परमार्थिक माणसं आहेत त्यांचा आम्ही आदर्श का घ्यावा, कशा पद्धतीने घ्यावा, त्याला कारण आहे. त्यांनी केलेला परमार्थ बघा कसा आहे, त्यांचं जीवन बघा कसं आहे, त्यांचं जगणं वागणं बघा कसं आहे. म्हणजे देवाशिवाय, परमार्थाशिवाय, संतांशिवाय त्यांच्याकडे विचारच नाहीत, कुठले विचारच पाहायला मिळाले नाहीत. आणि म्हणून आता कसं असतंय माहितीये का, अं, मृत्यूचे प्रकार अनेक सांगितलेले आहेत आणि त्याच्यामध्ये मेन जाण्याचे दोन प्रकार सांगितले आहेत, एक धूम्र मार्ग, एक अर्चिरा मार्ग, बरं का. हा हा त्याच्यानंतर आता धूम्र मार्ग काय आणि अर्चिरा मार्ग काय हे सगळं सांगितलंय, ते एवढं काय आपल्याला सविस्तर सांगायला वेळ नाहीये. पुढे जाऊ आपण. कुठल्या आयनामध्ये यावं, कुठल्या पक्षामध्ये यावं, कुठल्या महिन्यामध्ये यावं, कुठलं नक्षत्र असावं.